मामा गेला कामाला, त्याला सुद्धा येता नाही येणार, म्हणून त्याचा सुपुत्र श्री नामदेव वासुदेव पार्थ जयेंद्र भोईर.
बच्चा मेरा.
कधी हसणार आहे, कधी रडणार आहे,
कधी हसणार आहे, कधी रडणार आहे.
मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे.
मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे.
मी सारी जिंदगी माझी.
तिला आधी तर.
नील शेठ मला उचलतोय, काय पावर आहे.
तिचा काय असतं? आई आई ई? ई, आई शपथ!
तळलेली मिरची मला दोन दिले.
हा. आणि आज रक्षाबंधन आहे, तर मी तुम्हाला विशेष नाही केला, तर रक्षाबंधनच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. ही बघा, आज पण आज पण- आज त्याची प्राइस पण डेंजर आहे, जास्त नाही, पंचेचाळीस हजार.
ओनली.
ओनली पंचेचाळीस हजार. स्वतः मालक पुष्पा थले यांनी आणि स्वतः मालक नरेंद्र थले, बिलिंग चालू आहे. <laughs> तोंड बघा.
इनी वगैरे म्हणजे ते त्याच्यावर तिब्बन कमवतात.
अच्छा, फोटो काढायचा.
बाबू, आमचा बाबू आला, अनुज बाबू.
हे बघ, अच्छा. अच्छा.
अग्र्या मामा आले अं, रक्षाबंधनला ना बाबू, तू पण आलास ना बाबू?
ते बघ, ते बघ, ते बघ, तिथे बघ, तिथे बघ काय तोंडामध्ये पाणी.
ए, अग्र, ए. बाबू आमचा ना बिझी असते, कारण की त्याला शेड्यूल त्याचा जरा बिझी आहे.
तनू अं, पहिली होतीस तेव्हा बोलतोच नाही, येत नाही पण.
आतुडे आले आणि आमचा नीलू भाई, नीलू भाई बघा फुल पॅन्ट वरून हाफ. सर्व मंडळी बसले आपले आणि रक्षाबंधन झालं आता आणि आपले ब्लॉग चालू आहे तिथं थरारक नजारे ट्रेकिंगचे. आणि कोण आलाय? स्वतः पांड्या आपला पारशेंद्र आणि आपली रेवाबाय, रेवाबाय कसली झाली या
अरे गेला आता तिथे का बांधायला?
ए पप्पा कुठे गेला?
गोल्डन, मस्त दिसतंय.
माझी नाही, माझी माझी नाही.
ओ पप्पा कुठे गेला?
आणि ही बघा घनश्याम, ही आमची घनश्याम काकी आहे.
मग कधी येईल आज सुट्टी?
नाही कामावर याला म्हणता.
मग याला म्हणते चल घे.
ए घनश्याम काका नाही, घनश्याम मामी आणि घनश्याम मामीची पोर
मग आज येणार नाही. हा मग मी विचार आधी येणार नाही.
नाही येणार.
सामी मामी. ही बघा शांता, ही कांता, ही शांता.
ए तुझी त्याला बाय.
आता मामा गेला कामाला, त्याला येता नाही येणार, म्हणून मम्मी राखी बनते आमचे पार्स बालाला.
मामा गेला कामाला, त्याला सुद्धा येता नाही येणार, म्हणून त्याचा सुपुत्र श्री नामदेव वासुदेव पार्थ जयेंद्र भोईर.
बच्चा मेरा.
वा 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 वा. पैसे टाकशील ना?
हम्म.
पैसे कुठं आहे ना भाई? पैसे माझे भाई, भाई पैसा चाहिए. पाच सौ रुपये लगेगा भाई, देगा ना पाच सौ रुपये?
मम्मी ये साईडची कर, ये साईडची फिर.
नहीं, ते छोटा है ना रे हात.
छोटा आहे ना मला.
हम्म. भैया के राखी बंधन में, भैया के राखी.
काय झालं?
कधी हसणार आहे, कधी रडणार आहे.
कधी हसणार आहे, कधी रडणार आहे.
मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे.
मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे.
मी सारी जिंदगी माझी.
तुम्ही आता राखी म्हणते का?
तिथे बघा, इथे लोक
पण माझ्याकडे पैसे नाही का? मी पैसे पण नाही टाकले का?
अ, पैसे टाक पाचशे रुपये.
पैसे नाही भाई, पैसे नाही,
आणि तिथं I think नाश्ता पण भेटतो,
मला नाही आलं का पाचशे रुपये टाक.
पैसे काय कुठं आहे बघ,
मी एक व्हिडिओ मध्ये बघितलेला, तर आम्हाला कोणी घेतला नाही आहे.
मम्मी बाबा सांगते पैसे नाही बोलत.
पैसे नाही काय. मग आता कस काय टाकू मी?
इथे पण सर्व स्टॉल आहेत बघा.
पाचशे रुपये टाक.
हा एक आहे, हा दोन तीन जण
पाचशे रुपये काहीच नाही बघा, काहीच नाही काय.
ये द्या. ए, फोटो काढ आता ना.
ये.
या या या.
आणि स्वतः मावशी आणि मामा यांचं
रक्षाबंधन केले.
रक्षाबंधन केले. Happy Rakshabandhan, happy Rakshabandhan,
Happy Raksha, thank you.
happy Rakshabandhan, happy Rakshabandhan.
अजून एक पाठ एक मेंबर आला ना
आणि मॅक्सीवाली आमची बाय, हॅपी रक्षाबंधन.
येईल
तातडीला आहे तिथं.
बाय. नील शेठ मला उचलतोय, काय पावर आहे,
तिचा काय असतं? आई, आई, ई? ई, आई शपथ.
पावर आहे बाय. बाय आता एवढं मम्मीला
मला उचल, मला उचल. मम्मीला उचलून दाखव. हा, मला उचल.
आईला.
ए, कट, कट, कट.
कट.
अशी नाही, अशी नाही, अशी उचल.
कट सुरू.
सुका बसणार नाही बाबा.
त्याच्या नावात.
नाही, दोघांचं एक साथ कर. ए, शेठ शेठ इकडे.
ओ गॉड.
कधी हसणार आहे, कधी रडणार आहे.
कधी हसणार आहे, कधी रडणार आहे.
मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे.
ई बाबा, ई सल्लू टाकला.
गाईस रक्षाबंधन. वा वा वा. हो हो, अरे वा. हा का बघू. अरे
काय पोरांचं ते सापडते सल्लू.
हम्म सल्लू वा.
अरे यार,
बेन बाय बाय बाय.
बाय बाय.
हो वाव.
Thank you.
तर गाईच हा जो तुम्ही काय याला बोलता ना, चोकर, चोकर ना, तर हा ना म्हणजे टीव्ही मध्ये शो होता, त्याच्यात पार्टिसिपेट आठ का सात सात आठ हजार जणी असतील ना, म्हणजे लेडीज.
चोकर हा. अमृत हा. हो.
तर त्याच्यातून तिला बघा हा सुंदर असा चोकर भेटलाय. म्हणजे एवढी लक्की, एवढी सात आठ हजाराच्या मधून त्याच्यातून तिला लक्की एवढी आहे आमची माऊ. भारी वाटते, एक नंबर. कॉंग्रॅच्युलेशन. पार्टी दे मग.
उद्या
<laughs> तुमचं काय म्हणणं आहे?
काय झालं त्याच्यावर?
तुम्हाला भेटला तुमच्या बायकोला
नाही, ती खरोखरच पहिल्यापासून लक्की आहे तशी.
नक्की?
तिचा लक लक यावेळेस बाहेर आलं तिला खरोखर.
बाबू दमलं तुम्ही आलो हा बाबू.
त्याची जी मैत्रीण मेन होती ना, तिनेच राखी रे बांधली, बाकी सगळी बांधली.
अरे यार बाबू,
त्याची जी मैत्रीण मेन होती ना, तिनेच राखी रे बांधली, बाकी सगळी बांधली.
अरे यार बाबू नव्हती का
स्मरणिका मग त्याची स्मरणिका फेवरेट आहे ना.
बाबू? यार बाबू स्मरणिका ना? नाही बरोबर आहे. आणि पायल आली, गोंडस पायल. ही बस सल्लो सल्लो नाही बघितलीस यार.
अरे दिसली नाही बोलतो.
हो गॉड, तेलात तेल. मम्मी तेल जास्त नको मम्मी, बोललो यार तुला मम्मी.
व्हिडिओ कोलॅब होईल का?
हा?
कोलॅब होईल का?
काढलंच का नाही तुम्ही?
काढलाय.
मग घे तुला.
पिंकूचा तर लय डेंजर आलाय. पिंकूच्या घरी गेलतो तर मला नंतर
हा हा चालेल. बस मग बसायला कमी जास्त लावलाच वाटते ना वैतागले.
निघला नाही पाहिजे.
अरे यार, मी सगळ्यांना तेलामधून थांबवलेला
आज टीका निघला नाही पाहिजे. आमचा मान आहे.
यार.
असाच कायम सोबत राहा, असाच आशीर्वाद राहू दे बहिणीवर.
I know direct
तो मोड झालाय रे.
मग मग ते तो पण कायम सोबत राहा. अजून काय बोलू? काय बोलू?
आई लोक उद्यापासून जिमला ये.
जिमला जा, जिमला जा. मगला आता बोलत होती नको नको, आणि हो पॉकेट आणलाय.
यो यो कटकर बघ जरा माझा पैशांचा भरून.
असं काय नाही कटपीट. मामा बोलले टाटा हातात घेऊन बोलले फोटो काढ. आज मेजवानी खूप खूप छान आहे. सर्व प्रकारच्या वेजीज आहेत बघा, तुम्हाला दाखवते.
वरती बस आहे.
डाल आहे,
मी दाखवतो एक एक, मी नाव घेतो. तळलेली मिरची मला दोन दिले, कोबीची, मटर पनीर, हे काय रे, हा हे, गवार, पण थोडा सुकी सुकी होती म्हणून अशी झाली.
हा कोबीची, मटर पनीर, हे आहे गवार गवार आणि हे आहे डाळ डाळ
ही डाळ आणि भाकरी,
आणि भाकरी.
भाकरी बस खाणे का आता बस.
बस बस, आता जेवून घ्या.
हा
नील शेठ बघा उरियो उरियेच्या वरती बसलेत. आमचा गोंडस उरियो यार. पप्पी यार तुझ्या गालावर पप्पी. जेवलो आम्ही बाबा, मी जेवलो जास्त नाही, जरा जरा लाईट लाईट. आणि स्वतः आमची मॅक्सी मॅन पुष्पा मॅडम.
ए, हे घे. ताकाचा ग्लास.
ताकाचा ग्लास ते ये आहे आपला काय अं, सोलकडी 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 वरतून वरतून नाही घेत, दा- दाखवायची नाही.
हा, सोनकडी. सोनकडी.
सोलकडी. आणि या बघा आमच्या सोनकड्या, ही एक आणि ही एक. आपलं गाईच कसं झालंय जेवण? छान एकदम वा. आणि सकाळी उठून पुष्पा मॅडम यांच्या हाताखाली नरेंद्र थले यांच्या दोघांच्या सहकार्याने जेवण झालेलं आहे.
मेन कुक कोण? मेन
मेन कुक आहेत नरेंद्र नरेंद्र थले सह कुक अं, पुष्पा थले.
आणि सहकुक तुम्ही सगळं अटेंडंट. आणि मेन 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 कुक सरला पाटील.
मेन कुक सरला पाटील. हा, सरला पाटील. आणि इथं आपला गणपतीचा ब्लॉग लागलाय. खूप छान छान गणपती आहेत आपल्या हमरापूरला आणि लवकरच आपल्या घरात पण गणपती बाप्पा आगमन होणार आहे. तर अं, गणपतीचे पण ब्लॉग येतील, तर लवकर लवकर चॅनलला सबस्क्राईब करा.
तीनच्या नंतर.
ही बघा. आणि आज रक्षाबंधन आहे, तर मी तुम्हाला विशेष नाही केला, तर रक्षाबंधनच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. ही बघा, आज पण
सोमवारी चोवीस तारीख.
आज आज तर खरी मारतच
बुधवारी गणपती, दोन दिवस अगोदर बाबा.
आम्ही मारत का तू?
हा, वा रे वा.
गेली.
आणि कुली कुठे चाललास?
ही बाप त्यांचे थांब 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 नीट. नीट.
घरी काय होतंय?
घ्या, चल, चल, बदला.
धोती के काय बोलतोय तो?
चोली के बीच असतो तो.
चोली के.
धोती के बीच.
ही बघा आमची नवरूबाई. मग आता आता शंभर टक्के लग्न
तुझे हिच्या लग्नाचा पण ब्लॉग येईल.
केला ना.
लग्नाला तर आपण जाम मजा करू हल्दीला.
ते ना बेदू.
प- ते जाऊ दे, सोय करशील ना? पण कसली असं बोल चिकन मटनची, ते लोकांना वेगळा वाटतंय.
जी पाहिजे ती खायची प्यायची.
अं, नाही नाही, पियाची नाही, ओनली खाना काय. उपवास.
खूपच आहे.
आणि जान्हवी पण भेटली, अंड्यासोबत आली ती.
सप्ता पण चालू. याने तुला खूप विषय आणली.
बाय, कसली वाढ झाली बाय माझी जराशी उतरली.
लय छातीवर तुमका छातीवर तुमका टाक कसला भारी वर.
नको ठाक ठाक.
गप.
फौलादी फौलादी छाती. गाई जे तिसरा डे काय, मी किती बोललो पण ही चालूच नाही करत व्हिडिओ. कॉल पण आला आता, बन बन.
मम्मी चालू ठेवली मला.
डायरेक्ट आम्ही जेएनपीटी मध्ये आलोय राखी बांधासाठी. निस्ती मोरच घेऊन येत आहो तुम्ही.
बाई माझा फेवरेट आहे.
हा.
माझे केस चांगले येतात ना.
हम्म तुझी केस पाहिजे तुला, म्हणजे मी आपण चांगलं नाही दिसलं तरी चालेल. वा रे वा.
एक तोडून दे.
रात्री कधी सोडशील सांग.
राखी डायरेक्ट पुढचे रक्षाबंधनला.
कलर केलंस का? तेच बघत होतो मला.
गोंडस.
थांब.
गोडधोड.
खा सगळी.
हम्म हम्म.
सगळी खा.
हम पाय पडतो.
चप्पल आहे. अरे हा, मी चप्पल सकटच बांधले.
काय जाऊन चप्पल चालतं चालतं.
असे
अशीच करते ही गाईज.
नाही गाई गाईज, मी अशी काय नाही करत
गाईज तो अशीच करते.
गाईज, मी अशी आहे.
अरे बाबा.
पण असं नाही समजत, असं नुसती मोर मोर आणते ना बा. मोर मोर मोर.
मग आ,
तो मोरनी भेटेल, मोरनी भेटेल बोलते म्हणा.
कसा गेला बघ आ.
अरे पहिला पाय. लवकर लग्न होते गाईज, अरे लवकर पोरं होते गाईज.
लोअर त्यांनी लोअर बॅक मारली म्हणून त्याची बॅक दुखते जरा.
पण
जा ना, जा ना.
ते काय पण असं, पण तू का
स्वतःनी एवढं खाल्लं तर मला अर्धा हवंच ते.
काय मी का
हसतेस का? प्रेरे प्रेरणे लग्नाची डेट सांग आपल्याला.
माझी सोनी.
अरे मग यार त्यांना समजायला नको.
पंचवीस सव्वीस फेब्रुवारी.
ओ गॉड, राडा. पोरं नाही ऐकणार, राडा होणार पोरं.
कोण नाही ऐकणार? नको ऐकू तुम्ही.
गाईज चेंज वगैरे केला आणि आता आम्ही आलो बेलापूरला, थोडासा आपल्या गणपतीसाठी साऊंड घेण्यासाठी आलोय. तर आणि आपल्या आपल्या गाडीला पण आपण राखी बांधणार आहोत, म्हणजे बांधली वाटतं बाप्पांनी, दाखवते तुम्हाला. आपली लक्ष्मी, तिच्यासाठी पण राखी बांधली मस्तपैकी, गोंडस अशी राखी आहे बघा. आणि आता आम्ही आलोय रिलायन्स डिजिटलला. इथं या बघा आमच्या वुमेन्स इकडे आहेत. आणि सीएनजी नाही तर आम्ही सीएनजी इथं भरून घेऊ भरून घेतो आणि नंतर लगेच आपण डिजिटल मध्ये जाणार रिलायन्स मध्ये साऊंड घेण्यासाठी. तर बघूया कुठला साऊंड घेतो, तुम्हाला पण दाखवतो. तर पूर्ण व्हिडिओ बघा. काही साऊंड बघायला आलोय, आमची मंडळी आहे. काय साऊंड घेतेस ना भारीवाला? पैसा ही पैसा प्राइस बी आहे.
काही रे काही.
पहिले हा बघितला, जेबीएलचा नवीन आलाय, पार्टी बॉक्स आहे, एक नंबर वाटतंय. लुकला पण मस्त आहे, व्हाईट आहे. त्याच्यात आपण ब्लॅक घेऊया घेतला तर. त्याची प्राइस पण डेंजर आहे, जास्त नाही, पंचेचाळीस हजार ओनली, पंचेचाळीस हजार. आणि आता हा एक बघितला सोनीचा, हा जेबीएलचा आहे, हा सोनीचा आहे. आपण एकदा टीव्हीला कनेक्ट करून कसा त्याचा आवाज येतो तो पण चेक करू आपण. गाईज हा बघा, हा फायनलाइज केलाय, सोनीचा आहे. चांगला डिस्काउंट पण आपला भेटला. असा आहे price thirty seven thousand nine hundred ninety, म्हणजे almost thirty eight thousand. But आवडला आम्हाला त्याचं साऊंड क्वालिटी आणि त्याचा जो साऊंड आहे तो थ्री सिक्स्टी आहे, म्हणजे पाठी पण आवाज येईल. समज आपण समोर लावलाय पण तो पाठच्या साईडला पण आवाज येईल. आणि स्वतः मालक पुष्पा थले यांनी आणि स्वतः मालक नरेंद्र थले, बिलिंग चालू आहे, <laughs> तोंड बघा. तर आता आम्ही घेतला आणि ही स्वतः आमची बॅटरी सल्लो
गब्बर.
बस.
थर्टी एट थाउजंड गया बाय.
गाईस, पैसे दिलं.
मायनस.
लावलं चुना लावलं.
Hand cash.
Thirty eight thousand चुना लावलं.
आपल्यासाठीच नाही, घरातल्यासाठी ना. Thank you.
उद्या तुम्हाला कॉल येईल, एक तास आधी कॉल येईल.
फायनल झाला आमचा बिल वगैरेचा. आणि हे सर आहेत ना, नितीन सर आहे आणि खूप सपोर्ट केला, कोऑपरेट केला आणि खूप छान डिस्काउंट पण दिला. आता आम्ही चाललोय सीएनजी टाकणे को. पैसा कसला काय?